पेण तालुक्यातील कांदळेपाडा गावात सांडपाणी व्यवस्थेचा पूर्णपणे बोजवारा उडाल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. रस्त्यावर साचलेले घाणीचे पाणी आणि दुर्गंधीमुळे गावातील वातावरण अत्यंत अस्वच्छ झाले आहे. या सांडपाण्यामुळे गावातील महिला, लहान मुले आणि वयोवृद्ध नागरिक त्रस्त झाले असून डास, किडे आणि विविध जंतूंचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्यामुळे साथीच्या रोगांचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार एका व्यक्तीच्या हलगर्जीपणामुळे संपूर्ण गावाला वेठीस धरले जात आहे. संबंधिताने योग्य निचरा मार्ग बंद करून ठेवला असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. परिणामी घरांसमोर सांडपाणी साचून डबकी तयार झाली आहेत. नागरिकांनी अनेक वेळा स्वतः स्वच्छतेचे प्रयत्न केले तरीही समस्या कायम आहे. या परिस्थितीमुळे महिला वर्गासह वयोवृद्ध नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून त्यांनी प्रशासनाकडे तातडीने दखल घेण्याची मागणी केली आहे. आमच्या आरोग्याशी खेळ होतो आहे. पिण्याचे पाणी दूषित होत आहे. डासांचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. जर प्रशासनाने तत्काळ उपाययोजना केल्या नाहीत तर आम्ही आंदोलनाचा मार्ग स्वीकारू, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
तो तुमच्या मागच्या बाजूला आहे, तो केव्हापासून आहे आणि त्याचा त्रास तुम्हाला काय होतोय?
केव्हापासून नाही बोलायला गेलं तर महिना होईल महिना झाला मध्ये.
आता. सगळ्यांना जायला लागते आणि मी गावातल्या आम्हाला इथे आहे राहायला, गावातल्या दुसरा रस्ता आहे, तिकडून जातात.
आम्हाला तर रस्ताच नाही आम्हाला, तर त्याच्यातूनच यायला लागतं, त्याच्यातूनच येतो आणि त्याच्यातूनच जातो. उद्या आजारी पडलं काय, लहान मुलं आहेत, दाराजवळ किडे चढतात.
आता आमच्या इथे पाणी पाऊस पडला तर सगळे किडे
वास मारते तर.
किडे येतात, किडे लागले लागते पाऊस आल्यावर.
पाऊस आल्यावर आम्हाला
लगेच किडे घरात येतात, दरवाजा लावताना फटका टाकून लावायला लागते.
एक माणूस उभा राहायला लागते दाराजवळ, नाही तर घरात किडे चढतात.
एक माणूस गावाला आटपत नाही म्हणजे कसं काय आहे?
आणि छोटासा दुकान आहे, तर दुकानात पण लहान लहान पोरांचे दुकानात
त्यांना जर इन्फेक्शन झाला तर कसं काय होणार?
आणि आम्हाला पण दुकानाचा त्रास आहे.
आम्हाला तर घरात वास सुद्धा येत नाही, एवढा घाण वास येतो.
या माणसावर कारवाई करा, तुम्ही कारवाई करा. एकट्या माणसाने सगळी माणसांना धोका करायची.
तहसीलमध्ये
सगळीकडे जाऊन आलो.
सगळी इथे गेलो.
पंचायत समितीत गेलो, तहसीलला गेलो, पंचायतमध्ये अर्ज टाकलाय.
यो माणूस एकटा
वाकडा करणार नाही असा सांगतो तो.
पोलीस स्टेशनला गेलतात तुम्ही, काय सांगितलं पोलीस स्टेशनला?
पोलिसांनी सांगितलं का आमचं काय काम नाही, आम्ही बंदोबस्त देऊ.
ग्रामपंचायत तहसीलदारमध्ये पण तेच सांगितलं की ग्रामपंचायत मध्ये जा, त्यांच्या
त्यांचा काम आहे हो यो.
आमच्याकडून काय नाही होणार.
नाही, नाही, याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आम्हाला लय त्रास झालाय आणि एकट्याने आम्हाला सगळ्यांना दंबवली.
लहान मुलं पण आजारी पडली.
लहान मुलं आजारी पडली, डिसेंट्री लागली काय त्यांना.
माजी सरपंच मुरलीधर भोईर यांनी या संदर्भात पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय आणि प्रांत कार्यालयाला वारंवार भेट देऊन तक्रार नोंदवली आहे. मात्र अनेक वेळा प्रशासनाकडे दाद मागूनही प्रश्न अद्याप अनिर्णित आहे.
पासून आणि आपण कोणकोणत्या याच्यावर उपाययोजना केल्यात किंवा कुठं कुठं तक्रारी झालेल्या आहेत?
सर, पहिलं मी तुमचं आभार मानतो की लोकशाहीचा चौथा स्तंभ आज या कांदळेपाडा गावाला न्याय देण्यासाठी इथं आलेला आहे. सर, तुम्हाला मी सांगू इच्छितो, गेले 1.5 ते 2 वर्षे हा माणूस वारंवार अशा पद्धतीने पाणी बांधतोय आणि लोकांना रोगराईला सामोरे जावं लागते, लोकांना घरातून बाहेर पडता येत ना, अशी परिस्थिती तयार करून ठेवलेली आहे. या बाबतीत ग्रामपंचायतीने कारवाई करायला पाहिजे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही पोलीस स्टेशनला गेलोय, तहसीलदारांकडे गेलोय, प्रांत कार्यालयाकडे गेलोय, सगळ्या शासकीय कार्यालयांना आम्ही जाऊन तिथं न्याय मागण्याची व्यवस्था केलेली आहे. परंतु आम्हा ग्रामस्थांना असा प्रश्न पडलेला आहे की संबंधित यंत्रणा ही लोकांना न्याय देतोय की जो हे वाईट कृत्य करतोय त्याला प्रोटेक्ट करतोय, असा आम्हाला संभ्रम निर्माण झालेला आहे. कारण 8 दिवसापूर्वी दिवाळी होती, दिवाळीची ह्याच्यात सुद्धा आमच्या सगळ्या बांधवांना ह्या असल्या दूषित पाण्यातून जावं लागलं. दिवाळी तर आमची कालीच झाली, परंतु ह्या परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही पोलीस स्टेशनला आम्ही बंदोबस्त मागितला, प्रोटेक्शन मागितला, त्यांनी प्रोटेक्शन दिलं, परंतु त्यांनी दिल्यानंतर 4 दिवसात लगेच त्यांनी पाणी बंद केलं. आम्ही प्रोटेक्शन मागताना सांगितलं होतं की लॉ अँड ऑर्डरची काय जर उल्लंघन झालं तर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, परंतु तसा काय प्रकार इथं झालेला दिसत नाही. त्याच्यामुळे संबंधित माणसाचं मनोबल वाढत चाललंय आणि अख्ख्या गावाला वेठीस धरलं जातोय. हे फार दुर्दैवी आहे. तुमच्या माध्यमातून मी आज विनंती करतोय की जर ह्याच्यावर संबंधित यंत्रणा, ज्या ज्या यंत्रणा आहेत त्या यंत्रणांनी जर तात्काळ ह्याच्यात लक्ष घालून जर वेळीच मार्ग काढून लोकांना न्याय दिला नाही तर आम्हाला शेवटी आंदोलन करावं लागेल किंवा एखादी लॉ अँड ऑर्डरचा उल्लंघन होऊ शकतो. त्याची सर्वस्व जबाबदारी ही संबंधित यंत्रणा आणि प्रशासनाची राहील, हे आज मी आज जाहीरपणे सांगतो.
दरम्यान रस्त्यावर सांडपाण्याचा थर साचल्यामुळे नागरिकांना दैनंदिन हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. इतकेच नव्हे तर सांडपाणी वाहत असल्याने रास्त भाव धान्य केंद्राकडे जाण्यासही नागरिकांना अडचण येत आहे. परिणामी अनेक कुटुंबे अत्यावश्यक धान्यापासून वंचित राहिली आहेत. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की गावातील सांडपाणी निचरा प्रणाली तातडीने दुरुस्त करावी, संबंधित जबाबदारांवर कठोर कारवाई करावी आणि स्वच्छतेची कायमस्वरूपी उपाययोजना करावी. अन्यथा ग्रामस्थ एकत्र येऊन प्रखर आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. कांदळेपाडा गावातील परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. प्रशासनाने तात्काळ उपाययोजना न केल्यास जनतेच्या आरोग्यावर परिणाम होईल आणि जबाबदारी प्रशासनाची असेल, असे मत माजी सरपंच मुरलीधर भोईर यांनी व्यक्त केले आहे.
दुकान, धान्य दुकान आहे का इथं?
हो.
मग आता त्याच्यात काय धान्य आलेलं वगैरे आहे?
आलेलं आहे, पण मला वाटप करता येत नाही या पाण्यामुळं. लोक हे काय येऊ शकत नाही. त्या सांडपाण्यामुळे लोकांना त्रास होतोय. रोगराईचा प्रश्न निर्माण झालेला आहे खूप. लोकांच्या जीवाशी मला खेळता येणार नाही. त्यासाठी याचं निरसन लवकरात लवकर करावं शासनाने, ही माझी विनंती आहे. कारण धान्य पण वाटप करतायत, धान्य पण फुकट जाण्याची शक्यता आहे आणि लोकांच्या जीवाचा पण प्रश्न येतो इथे.
घरात पण शेत
पाणी घरात गेलंय.
घरात पाणी.
घरात पाणी शेज मारतो, त्याच्यामुळे इथे साचल्यामुळे हा मेन रहदारीचा रस्ता असून तो बंद करता केला आहे.
10/10/2025 पासून ह्यांनी पाणी बंद केलेलं आहे. पूर्ण गटाराचं पाणी बंद केलेलं आहे. आम्ही सगळ्या महिला मंडळ आणि मी स्वतः पहिला ग्रामपंचायतमध्ये गेलो. ग्रामपंचायतीने सांगितलं की तुम्ही बीडीओंकडे जा. बीडीओंकडे अर्ज दिला. बीडीओंकडे अर्ज दिल्यानंतर बीडीओनी सांगितलं की तुम्ही तहसीलकडे जा. तहसीलला अर्ज दिला. तहसीलने सांगितलं की मी कोणत्याही प्रकारे, कारण का अगोदर तहसीलनी निर्णय दिला होता, तो सांगतो की निर्णय आम्हाला तहसीलने दिलेला आहे. तहसीलने निर्णय दिला. तहसीलला विचारला असता मी कोणताही निर्णय दिलेला आहे. ही सगळी कारवाई ग्रामपंचायतनी करावी, आमच्याकडं काही नाही. त्याच्यानंतर आम्ही सगळे ग्रामस्थ, जवळजवळ 200-250 ग्रामस्थ, आम्ही गावाची मीटिंग घेऊन पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशननी बंदोबस्त दिला, तरीसुद्धा हा माणूस ऐकत नाही. आज प्रत्येकाच्या घरात हे जे किडे वगैरे आहेत ते जातात. त्याच्यानंतर हा इथून आम्ही जो प्रवास करतो हा अगदी जीवघेणे प्रवास आहे आणि खरोखरच रोगाची साथ म्हणजे फैलवण्याची आता सुरुवात झालेली आहे, कारण डेंग्यूची साथ येण्याची सुरुवात झालेली आहे. तर याचा विचार प्रशासनाने त्वरित करावा आणि या आम्हाला ग्रामस्थांना न्याय द्यावा, हीच आम्ही विनंती करतोय.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.